मित्र नमस्कार, मी आपला krushimitra Shridhar या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्र, आज आपल्याला कापसात पाच टॉप टॉनिक सांगणार आहे. कापसावर पाच टॉप टॉनिक कोणते फवारे याबद्दल मी आपल्याला पूर्ण माहिती देणार आहे. मित्र, त्याबद्दल व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा व पाच टॉनिक कोणते आहेत हे आपण पाहावे. मित्रो, जर आपण या चॅनलवरती कोणी नवीन आले असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ शेअर करा, कॉमेंट करा व लाईक करा. मित्रो, आपण आपल्या चॅनलवरती नवीन नवीन विषयावरती माहिती देतच आहोत. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं काढावे याबद्दल पुरेपूर माहिती देत आहोत. त्याबद्दल आपण आपल्या चॅनलवरती भरपूर शेतकऱ्याचे प्रतिक्रिया येत आहेत. दादा, तुम्ही खूप मस्त माहिती देता, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघायची खूप माहिती देता, औषधे कोणते फवारावे, खत कोणता टाकावा याबद्दल पुरेपूर कमी पैशामध्ये कोणत्या प्रकारे का नियोजन करावे याबद्दल भरपूर चांगली माहिती देता. खूप शेतकऱ्याचे आपल्याला प्रतिक्रिया येत आहेत मित्र. तरी मी त्या प्रतिक्रिया येणाऱ्या शेतकऱ्याचे मनापासून आभार मानतो, कारण की सर्वसामान्य शेतकऱ्याला आपण भरपूर सपोर्ट देत आहात, त्याबद्दल मी आपले पण सर्वप्रथमतः आभार मानतो. मित्र, एक सर्वसामान्य शेतकरी असून मी आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला जास्त पैसे परवडत खर्च करणे परवडत खात नाहीत, त्याबद्दल कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसे निघेल याकडे सर्वसामान्य शेतकऱ्याचे म मन वळलेले आहे. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढण्यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर जण प्रयत्न करत आहेत, तरी पण काही जणांना यश येते, यश येत नाहीत. तरी मी सांगतो तुम्हाला की आपल्या कापसावरती कमी खर्चामध्ये नंबर एक बेस्ट पाच टॉनिक कोणते मारावे याबद्दल पुरेपूर माहिती करणार आहे. तरी कोणी या चॅनलवरती पुनश्च नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन माहिती मिळेल. मित्र, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की कपाशीवर दुसरी फवारणी कोणती मारावी त्याबद्दल मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तरी तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो अथवा व्हिडिओच्या शेवटी देतो, तो जाऊन आपण पाहावा. मित्र, या जास्त विलंब न करता आपण आपल्या विषयाकडे वळू. सर्वप्रथम मी आपल्याला सजेशन, सर्व शेतकऱ्याचं जास्त सजेशन असलेले फंटॅक प्लस हे टॉनिक असून हे एक नंबरचे टॉनिक आहे. त्यामध्ये त्या ते कोरामंडल या कंपनीचे असून त्या टॉनिकचे कार्य असे आहे की शंभर टक्के फुलांचे रूपांतर कळव्यामध्ये करण्याचे कार्य करते व बोंडामध्ये करण्याचे कार्य करते. आपण पाहत आहात, आम्ही याला दुसऱ्या फवारणीमध्ये घेतलेले आहेत. कळवीचे रूपांतर बोंडामध्ये करण्याचे कार्य करत आहे. तरी हे शंभर टक्के फंटाक प्लस हे एक नंबरचे का टॉनिक असून शंभर टक्के कळव्याचे रूपांतर फुलामध्ये करण्याचे कार्य करत असते. आमच्या कळव्या थोड्याफार गळत आहेत, त्याप्रमाणे समोर त्या त्यावर कोणते औषध मारावे हे पण आपल्याला सांगणार आहे मित्रांनो. त्याचे प्रमाण असे आहे की प्रति पंधरा लिटर पंपाला आपण वीस एम एल घेऊ शकता. जर पिचकारी हातपंप असला तर पंधरा एम ए पंधरा लिटर पाण्यासोबत वीस एम एल औषध घेऊ शकता. जर आपला पंप हा पाठीवरला असेल तर एक दोन एम एलचा फरक असतो मित्र. त्यामध्ये आपण दुसऱ्या प्रकारचे टॉनिक पाहणारच आहोत. आपल्या आवडते टॉनिक, सर्वांचे आवडते टॉनिक टाटा कंपनीचे टाटा बहार हे अतिशय उत्कृष्ट टॉनिक असून ते टॉनिकाची कळ्या कळ्याची संख्या वाढवते व कळ्याचे रूपांतर बोंड्यामध्ये करण्याचे त्याचे कार्य आहे मित्र. आणि झाडाला हे कमकुवत बनवू देत नाही आणि त्या झाडावरती फुलाची संख्या जास्त प्रमाणात वाढवण्याचे कार्य करते मित्र. व तीन नंबरचे आपण पाहणारच आहोत मित्र. आणि त्या तीन नंबरचे पाहण्याच्या अगोदर टाटा बहारचे आपण किती एम एलच्या रूपात वापरावे हे पण आपण पाहणारच आहोत मित्र. टाटा बहार कंपनीचे चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर म पाण्यामध्ये आपण वापरून तो स्प्रे करू शकता. टाटा बहारचे चाळीस या पंचेचाळीस घेतलं तरी काय हरकत नाही मित्र. त्या त्यामध्ये त्यानंतर आपण तीन नंबरचे आपण बायो कंपनीचे बायो कंपनीचे बायो आर तीनशे तीन हे टॉनिक आपण घेणारच आहोत मित्र. झाडाला नत्र पाला स्फुरद हे पुरवठा करण्याचे त्याचे कार्य असते व त्याचे कार्य जर आपल्या झाडावरती रस शोषण करणारे किड्याचा प्रादुर्भाव असला तर त्यांना रोखणे हे पण त्यांचे कार्य असते. त्या बायो आर तीनशे तीनचा डोस हा प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये वीस एम एल हा असतो मित्रो. त्या अगोदर आपण आपल्या चॅनलवरती ऊसाला भेसळ डोस, पावसाळी भेसळ डोस कोणता टाकावा त्याबद्दल मी आपल्याला पुरेपूर माहिती दिलेली आहे. ते आपण आय बटनवरती तो व्हिडिओ आहे तरी क्लिक करून तो पाहावा. आणि सर्वात आपल्या त्या व्हिडिओवर व्हिडिओवरती सर्वांची प्रतिक्रिया चांगल्या पद्धतीने येत आहे. दादा एकदम चांगल्या पद्धतीने आपण तो व्हिडिओ बनवला, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारा व्हिडिओ बनलेला बनलेला आहात आपण. तरी त्या भरपूर शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया त्यासाठी येत आहेत मित्रांनो. तो सर्वात जास्त व्ह्यूवाला व्हिडिओ असून आपल्याला आय बटनवरती देतो. ज्या कोणी ऊस उत्पादन शेत ऊस उत्पादन शेतकरी असेल त्यांनी अवश्य व्हिडिओ पाहावा, जेणेकरून त्याच्या उत्पन्नात भरपूर प्रमाणात फायदा होईल मित्रो. चार नंबरचा आपल्याला समजा डबल डबल या नावांनी आपल्या मार्केटमध्ये टॉनिक उपलब्ध असतो. त्या टॉनिकची कंपनी आहे गोदरेज ह्या कंपनीचं टॉनिक असून त्याचे कार्य फुलधारणा जास्त प्रमाणात करणे, फुलाचे रूपांतर बोंडामध्ये करणे हे कार्य आहे. त्याचा प्रति पंधरा लिटरला पंधरा ते अठरा एम एलचा हा डोस आहे मित्रांनो. व आपल्याला पाच नंबर त्या अगोदर आपण इसाबीन पाच नंबरचा आपण घेणार आहोत. आपल्या सर्वांचे फेमस असलेले इसाबीन सिजंटा कंपनीचे सिजंटा कंपनीचे टॉनिक असून त्याचे कार्य फुलाला कमी कमी फुला सॉरी फुलाला फळात रूपांतर करणे व फुल ग गळण गळणे गळणा न होऊ देणे व फळांचे रंग चकाचकित करणे, आकर्षित रंग करणे हा हे कार्य असून त्याचा वापर पंचवीस ते तीस एम एल प्रति पंधरा लिटर असून प्रति पंधरा लिटर असून पाठीवरच्या पंपाला प्रति पंधरा लिटर आहे व फवा फवारणीच्या आपलं पेट्रोलच्या पंपाला आपण पस्तीस एम एल घेऊ शकता मित्र. तर ह्या पद्धतीने आपण आपल्या पाच टॉनिक टॉप टॉनिक आपण सांगितलेलंच आहेत मित्र. असे नवनवीन आपल्याला व्हिडिओ येत आहेत, नवीन नवीन व्हिडिओ असे येत आहेत मित्र. तुम्हाला वाटत असेल हा अडकतो, हा हे करतो, नवीन असल्यामुळे आपण समजून घ्यावे मित्र. मी नवीनच आहे, आपल्याला जास्त कॅमेऱ्यासमोर बोलण्याची सवय नसून मी नवीन कॅमेऱ्यासमोर बोलत आहे मित्र, तरी अडकत आहे, तरी आपण समजूनच घ्यावे ही मी अपेक्षा करतो आपल्याकडून मित्र. मित्रो हा आमचा प्लॉट एक पन्नास दिवसाचा झालेला आहे मित्रो. याला दोन फवारणी झालेले आहेत. अद्याप कळव्यात रूपांतर होत आहे, कळव्याचं फुलात पण रूपांतर होत आहे मित्रो. आता याला एक फवारणी घ्यायची आहे मित्रो, पण दहा दिवस झालं पाऊस, सारखा पाऊस असल्यामुळे शेतामध्ये जाण <clears throat> जाऊ पण देत नाही, त्यामुळे फवारणी घ्यायचं रुकलेले आहे. तिसरी फवारणीला आम्ही कोणते औषध घेणार आहोत त्याबद्दल मी आपल्याला माहिती पूर्णतः देणारच आहे. एक नंबरचा प्लॉट आहे आपला, काही याच्यावरती कोणता रोग नसून एकदम क्लिअर पानं वगैरे सगळे क्लिअर आहेत मित्रो. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि आपली प्रतिक्रिया हे नक्की आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवावी. आणि हॅलो, आणि अजून आपल्याला जर आमच्याशी संपर्क करायचा असला तर आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे पण भरपूर शेतकरी ॲड होत आहेत आणि आपले समस्या मांडत आहेत. सर आम्हाला हे औषध मारायचं आहे, याचा रिझल्ट कसा आहे, असं सर्व प्रश्नाची मी उत्तरे त्यांना देत आहे. कृपया आपण त्या व्हॉट्सअप ग्रुपला पण ॲड होऊ शकता. व तसेच आमच्या इंस्टाग्रामवरती पण krushimitra shridhar या नावाने पे आपलं पेज आहे, तिथे पण आपण त्या पेजला फॉलो करू शकता मित्र. तर असेच आपण सहकार्य करावे जेणेकरून आम्हाला पण खूप प्रोत्साहन मिळेल की व्हिडिओ करण्यासाठी. आणि एक लाईक, तुमचा एक लाईक म्हणजे आमच्यासाठी खूप प्रोत्साहन भेटेल मित्र. आम्हाला काही पैसे वगैरे भेटत नाहीत तरी आपल्याला माझ्या पोटातून तळमळ आहे की आपला शेतकरी कुठंतरी जगला पाहिजे. शेतकऱ्याला खूप लुबाडायला बसलेले आहेत मित्र, सर्वजण शेतीला लु शेतकऱ्याला लुबाडायला बसलेले आहेत, पण न लुबाडता आम्ही शिकले सवरलेले मुलं, आम्ही शिकले सवरलेले लोकं असून, आमची डिग्री असून पण आम्हाला समजा कुठे काही नोकरी नाही, आम्हा आम्हाला आरक्षण नसल्या कारणाने नोकरी न मिळता आम्हाला शेती करण्याकडं वळावं लागलं. पण काही हरकत नाही मित्रो, शेतीला पण खूप भविष्य आहे. चांगल्या पद्धतीने शेती जर केलं तर शेतीला उत्पन्न कोणत्या नोकरीला पण ऐकू शकत नाही मित्रो. ही एक येणाऱ्या काळामध्ये शेती ही एक नंबर शेतीचा काळ येणार आहे मित्रो. तरी या चॅनलवरती कोणी नवीन आले असेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन माहिती मिळेल मित्रो. धन्यवाद. तरी मी तुम्हाला माझा प्लॉट पूर्णतः फिरून दाखवत आहे मित्रो. हा पाणी देऊन लावलेला प्लॉट आहे, पन्नास दिवस झालेले आहेत, स म्हणजे याला दोन महिने अजून कंप्लीट झालेले नाहीत. तरी नंतर हा एक पंचवीस दिवसाचा प्लॉट आहे मित्रो. तरी पंचवीस दिवसाचा प्लॉटला एक वेळेस खत टाकलेले आहे, कोणता डोस घेतलेला आहे त्याबद्दल पण मी आपल्या चॅनलवरती कपाशीला पहिला डोस कोणता घ्यावा याबद्दल पण मी व्हिडिओ टाकलेलाच आहे, तो व्हिडिओ मी शेवटी देणार आहे, तरी तो पण पाहावा मित्रो. तर सहकार्य करावे जेणेकरून अशी नवनवीन माहिती आपल्याला मिळेल. धन्यवाद.